नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. या विषयाबद्दल सर्वांना खूप उत्सुकता असते. त्याबद्दल माझ्या मनात विचार आला की आपण एक व्हिडिओ बनवू आणि मराठी लोकांपर्यंत हा विषय पोहोचू आणि त्याबद्दल सर्वांना एक माहिती मिळेल आणि त्याच्यातून जर त्यांना काही फायदा करता आला तर उत्तमच. या व्हिडिओमध्ये मी कोणकोणत्या प्रकारचे मार्केट असतात, त्याचे फायदे काय आणि तोटे काय याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग समजून घेऊ हा विषय कोणता आहे. याला म्हणतो आपण शेअर बाजार किंवा शेअर मार्केट. शेअर मार्केटलाच इक्विटी मार्केट असे म्हणतात. याचे वेगवेगळे नावं पण आपण ऐकले असतील. तर share market, stock market, capital market, securities market किंवा कॅश मार्केट हे सगळ्यांचा अर्थ एकच आहे. बऱ्याच वेळा आपण बातम्यांमध्ये ऐकतो कॅश मार्केट वरती गेलं, शेअर मार्केट खाली गेलं, वरती गेलं, तर याचा अर्थ एकच आहे. या मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स आपण खरेदी विक्री करू शकतो. उदाहरणार्थ रिलायन्स कंपनी असेल, बजाज असेल, टाटा मोटर, महिंद्रा अँड महिंद्रा, डीमार्ट अशा वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स आपण खरेदी विक्री करू शकतो. या मार्केटमध्ये सात हजारपेक्षा जास्त कंपन्या लिस्ट केलेल्या आहेत. त्या वेबसाईटवरती आपल्याला सर्व माहिती मिळेल. आणि याचा डेलीचा जो टर्नओव्हर आहे तो जवळजवळ एक लाख करोडपेक्षा जास्त आहे. आता अत्यंत महत्त्वाचा जो पॉईंट आहे त्याचं टायमिंग. हा मार्केट कधी ओपन असतो, तर हा या मार्केटचा टायमिंग आहे सोमवार ते शुक्रवार सकाळी नऊ पंधरा ते साडेतीन, दुपारी साडेतीनपर्यंत हे मार्केट ओपन असतं. त्यातला सकाळचा नऊ ते नऊ पंधरा हा पंधरा मिनिटाचा हा प्री ओपन मार्केट सेशन असतो. यामध्ये आपल्याला व्यवहार करता येत नाही. आपला व्यवहार नऊ पंधरापासून सुरू होतो, पण नऊ पंधरा ते साधारणतः साडेनऊ वाजेपर्यंत सुरुवातीचे पंधरा वीस मिनिट आणि शेवटचे तीन ते साडेतीन म्हणजे शेवटचा अर्धा तास. सोप्या भाषेत समजायचं तर सुरुवातीचे अर्धा तास आणि संध्या संपायचा अर्धा तास हा खूप ओलाटाईल असतो, म्हणजे यामध्ये मार्केट खूप फ्लक्च्युएट करतं. तर ह्या पिरियडमध्ये कोणताही व्यवहार करू नये, कारण याच्यामध्ये फसण्याचे चान्सेस जास्त असतात.
या मार्केटला सुरुवात होऊन जवळजवळ एकशे तीस वर्षे झाली. आता बघा, यामध्ये दोन प्रकारचे मार्केट आहे. प्रायमरी मार्केट, प्रायमरी मार्केटला आपण शेअर मार्केट म्हणत नाही, हा वेगळा मुद्दा आहे, हा बऱ्याच लोकांना माहिती नाही. प्रायमरी मार्केट जेव्हा कंपनी भांडवल उभं करण्यासाठी, म्हणजे एखादी कंपनीला पैसा लागतोय, त्यांना कंपनी उभी करायची, ते स्वतःचे शेअर विकायला काढतात आणि गुंतवणूकदार ते शेअर थेट कंपनीकडून विकत घेतात, तेव्हा त्याला प्रायमरी मार्केट म्हणतात आणि यातला म्हणतात I P O. I P O म्हणजेच इनिशियल पब्लिक ऑफरिंग किंवा याला म्हणतात प्रायमरी मार्केट. यामधील शेअर्स हे आपल्याला I P ओद्वारे खरेदी करावं लागतात. आपल्याकडे आपल्या बँकेमधून आपण हे खरेदी करू शकतो, त्याला एक डीमॅट अकाउंट लागतं, त्याबद्दल मी तुम्हाला पुढे सांगतोच. पण हे प्रायमरी मार्केट आहे. म्हणजेच कंपनी जेव्हा नव्यानेच व्यवसाय चालू करण्यासाठी करायचे असते तेव्हा ते हे शेअर विकतात, त्याला I P O आपण म्हणतो. I P O shares आपण हे कंपनीकडून डायरेक्ट विकत घेतो आणि आपले पैसे डायरेक्ट कंपनीच्या अकाउंटला जमा होतात. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कंपनीला प्रायमरी मार्केटमध्ये जे आपल्याला शेअर्स मिळतात ते डायरेक्टली कंपनीच्या अकाउंटला पैसे जातात. आणि ते एक उदाहरण पण दिलेलं आहे. जर आपल्याला नवीन मारुती कार घ्यायची असेल तर आपण पैसे देतो, तर ते पूर्ण पैसे कंपनीला जातात. आता आपण समजून घेऊ शेअर, फेस व्हॅल्यू आणि प्रीमियम म्हणजे काय. तर शेअर म्हणजेच कंपनीच्या भाग भांडवलातील गुंतवणूकदाराचा हिस्सा. थोडक्यात ज्याच्याकडे शेअर असेल तो पण त्या कंपनीचा मालक असतो. फेस व्हॅल्यू म्हणजेच शेअरची मूळ किंमत आणि प्रीमियम म्हणजे कंपनी टू कंपनी ती किंमत कमी जास्त असते. जनरली कंपनी जेवढी रेपोर्टेड असते तेवढं त्याचा प्रीमियम जास्त असतो. उदाहरणार्थ इन्फोसिस, त्याचा I P O, त्याची फेस व्हॅल्यू होती दहा आणि त्याचा प्रीमियम होता ऐंशी, तर त्याची टोटल किंमत होती नव्वद रुपये. आता आपण सेकंडरी मार्केटबद्दल जाणून घेऊ, ज्याला आपण म्हणतो शेअर मार्केट. सेकंडरी मार्केटचे व्यवहार हे गुंतवणूकदारामध्ये होतात. आता येथे कंपनीचा काही संबंध नसतो. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजेच I P ओमध्ये शेअर्स विकल्यानंतर कंपनी सेकंडरी मार्केटमध्ये लिस्ट होते. ज्या लोकांनी I P ओमध्ये शेअर घेतले आहेत, ज्यांच्याकडे I P ओमध्ये शेअर भेटले, ते लोक सेकंडरी मार्केटमध्ये हे शेअर विकू शकतात. त्याला आपण शेअर मार्केटमध्ये म्हणतो. सेकंडरी मार्केटमध्ये शेअर खरेदी केल्यावर आपले पैसे कंपनीकडे न जाता जो विक्री करणार आहे, जो इन्व्हेस्टर असेल त्याच्या अकाउंटला जमा होतात.
म्हणजेच आपण मागे बघितलं प्रायमरी मार्केटमध्ये आपल्याला गाडी घ्यायची तर आपल्या आपण डायरेक्ट नवी गाडी घेतली तर कंपनीला पैसा जातो, पण आपण जर जुनी घेतली तर जुनी ज्याची गाडी आहे आपण त्याला पैसे देतो, तर ते झालं सेकंडरी मार्केट. भारतामध्ये दोन प्रकारचे स्टॉक एक्सचेंज, म्हणजे जिथे आपल्याला ख शेअर खरेदी विक्री करतात येतात ते त्याला म्हणतात स्टॉक एक्सचेंज. तर एक बी एस ई, त्याला आपण म्हणतो बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, आणि दुसरं आहे एन एस ई, त्याला आपण म्हणतो नॅशनल स्टॉक एक्सचेंज. हे भारतातील दोन राष्ट्रीय दर्जाचे एक्सचेंज आहेत. त्यानंतर इंडेक्स. बऱ्याच वेळा आपण म्हणतो सेन्सेक्स खाली आला, निफ्टी खाली आला, तर त्याचा अर्थ काय? तर त्याचं हे प्रमाण आहे. सेन्सेक्स जो आहे तो बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा निर्देशांक, म्हणजे त्याचं एक युनिट आहे असं आपण समजू शकतो. सेन्सेक्सची सुरुवात एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. त्याचा बेस रेट शंभर रुपये ठेवला होता आणि यामध्ये तीस मोठ्या कंपन्यांचा ॲव्हरेज व्हॅल्यू कॅल्क्युलेट करून त्याची आत्ताची व्हॅल्यू आहे. आणि याच्यावरती जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती आपल्याला पूर्ण माहिती मिळेल, W W W dot B S E India dot com. त्यानंतर आहे निफ्टी. नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या निर्देशांकाला निफ्टी असे म्हणतात. त्याचं म्हणजे निम नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा युनिट आहे निफ्टी आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा युनिट आहे सेन्सेक्स. आत्ता निफ्टी जवळजवळ दहा ते अकरा हजार रुप आहे आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज तेहतीस ते चौतीस हजार एवढी त्याची किंमत आहे. नॅशनल स्टॉक एक्सचेंजमध्ये तेवीस वेगवेगळे सेक्टर आहेत. त्यामध्ये फार्मा सेक्टर असतील, बँकिंग सेक्टर असेल, असे वेगवेगळे सेक्टर आहेत. त्याच्या पन्नास कंपन्यांची निवड केली जाते त्यांच्या टर्नओव्हरवरून आणि याची मूळ किंमत हे एक हजार ठेवली आहे आणि याची ही वेबसाईट दिलेली आहे W W dot N S E India dot com dot in. त्यानंतर शेअरची गटवारी, म्हणजे शेअर कोणते घेतले पाहिजे कोणते नाही घेतले पाहिजे, तर त्यामध्ये त्याची कॅटेगरी दिलेली आहे. तर त्यामध्ये share A, B one, B two, S, T, T S आणि झेड अशी विभागणी केलेली आहे. तर घेताना A, B one, B two आणि एस या कंपन्यांचे शेअर्स आपण घेतले पाहिजे. घेताना शक्यतो मी तुम्हाला सजेस्ट करेल की ए म्हणजे लार्ज कॅप कंपन्यांच्या शेअर्सवरती आपण फोकस केला पाहिजे आणि तेच शेअर्स समजून घेतले पाहिजे.
त्यानंतर शेअर मार्केटमध्ये व्यवहार करताना आपल्याकडे सेविंग अकाउंट लागतं आणि एक डीमॅट अकाउंट लागतं. हे दोन अकाउंट असेल तर आपलं ट्रेडिंग अकाउंटवरून आपला सगळा व्यवहार होतो आणि आपल्या सेविंग अकाउंट आणि डीमॅट अकाउंट हे एकमेकाशी लिंक्ड असतं. शेअर मार्केटला कंट्रोल करतं SEBI, Securities and Exchange Board of India, याचं हे कंट्रोल आहे. त्यानंतर फायनान्स मिनिस्ट्री, वित्त मंत्रालयाचं याच्यावरती कंट्रोल आहे आणि रिझर्व्ह बँक. म्हणजे यामध्ये जो आपण व्यवहार करतो हे पूर्ण शंभर टक्के खात्रीशीर आहे, त्यामुळे घाबरायचं काहीच कारण नाही. तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी माहिती आहे, बिटकॉईन वगैरे, त्याला कोणताही कंट्रोल नाही, त्यामुळे तो व्यवहार न केलेलाच बरा. त्यानंतर आता शेअर मार्केटमध्ये कोणकोणते फायदा होतात, तर जर तुम्ही त्यात पैसे गुंतवले तर कॅपिटल ॲप्रिशिएशन, म्हणजेच तुम्ही काही शेअर्स घेतले तर ते नक्कीच काही कालावधीमध्ये चांगले शेअर, तर त्याची वाढ होते आणि त्यातून भरपूर पैसा भेटतो. त्यानंतर लिक्विडिटी, लिक्विडिटी म्हणजेच लगेच पैसा उपलब्ध आहे. आपल्याला वाटलं आपल्याला आत्ता गरज आहे, सपोज तुमच्याकडे एक फ्लॅट आहे आणि तुम्हाला पैशाची गरज आहे, तर तुम्हाला लगेच तुम्हाला गिऱ्हाईक मिळेल की नाही याच्याबद्दल शंका आहे, कारण त्याला दोन दिवस लागेल, चार दिवस लागेल. पण लिक्विडिटी ह्या मार्केटमध्ये तुम्हाला पैसे लागत असेल तर तुम्ही तुमचे शेअर विकू शकता, तुमच्या अकाउंटला ते पैसे जमा होतात. त्यानंतर डिव्हिडंड आणि बोनस हे आपल्याला लाँग टर्मचं आपण शेअर घेतले तर आपल्याला त्याचा फायदा होतो, टॅक्स सेविंगमध्ये फायदा होतो, लोन आपल्याला मिळते, असे बरेचसे पॉईंट्स आहे. हे फायदे झाले, पण याचे भरपूर तोटे पण आहे, ते आपण शेवटी बघू याचे तोटे काय आहे. त्यानंतर आहे दुसरं मार्केट आहे, याला आपण म्हणतो कमोडिटी मार्केट किंवा याला वस्तू बाजार म्हणतात. यामध्ये वस्तूवरती आपण ट्रेडिंग करू शकतो. या गोल्ड असेल, सिल्वर असेल, क्रूड ऑइल असेल, कॉपर, नॅचरल गॅस, निकेल, हे वेगवेगळ्या कमोडिटीज आहे आणि याच्यावरती तुम्हाला ट्रेड करता येतो. कमोडिटी मार्केटमुळे आपल्या इकॉनॉमीला खूप फायदा होतो, पण याची रिस्क थोडी जास्त आहे, शेअरपेक्षा ह्यामध्ये रिस्क थोडी जास्त आहे आणि सर्वात जास्त रिस्क आहे करन्सी मार्केटमध्ये, ते पण आपण समजून घेऊ, हे आपण नंतर बघू. Currency market, वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळी करन्सी असते. जशी भारतामध्ये रुपीज आहे, अमेरिकेमध्ये डॉलर आहे, तशाच वेगवेगळ्या करन्सीवरती ट्रेड केला जातो आणि याच्यावर फ्युचर ट्रेडिंग होते. म्हणजे हा खूप महत्त्वाचा मुद्दा बऱ्याच लोकांना माहिती नाही. फ्युचर ट्रेडिंग म्हणजे आपण असं समजतो की पुढे हा भाव वाढेल किंवा नाही वाढणार आणि त्याला एक्सपायरी डेट असते. त्यामुळे यामध्ये अत्यंत मत मोठी रिस्क असते. त्यामुळे यात व्यवहार करताना शेअर मार्केटमध्ये जे आपण शेअर घेतो ते आपण तीन प्रकारे आपल्याकडे ठेवू शकतो. त्यात पहिला आहे इंट्राडे, दुसरा आहे पोझिशनल आणि तिसरा आहे लाँग टर्म. यामध्ये सर्वात जो सेफ असतो तो आहे लाँग टर्म, त्याला आपण डिलिव्हरी म्हणतो. म्हणजे तुमच्याकडे जर डिलिव्हरीमध्ये शेअर्स असतील तर त्याला कोणत्याही प्रकारचा धोका नसतो किंवा आपल्याला ते लगेच विकावे लागत नाही. पण जर तुम्ही इंट्राडेमध्ये शेअर घेतले असेल किंवा पोझिशनमध्ये घेतले असेल तर त्याला काहीतरी एक्सपायरी असते. इंट्राडेला एका दिवसाची एक्सपायरी म्हणजे तुम्ही जर एखादा शेअर घेतला तर तो तुम्हाला साडेतीन वाजेपर्यंत विकावाच लागतो. जरी तुम्ही नाही विकला तरी तुमचं एक्सचेंज बोर्ड हे ॲटोमॅटिक विकून टाकतं आणि तुमच्या अकाउंटमध्ये प्रॉफिट लॉस तुम्हाला लगेच दिसतो. हा झाला इंट्राडे, म्हणजे एका दिवसातच तुम्ही तो घ्यायचा आणि विकायचा किंवा विकायचा आणि घ्यायचा. जर तुम्हाला वाटलं दोन तीन दिवस किंवा एक दोन तीन महिने तो तुम्हाला ट्रेड ठेवायचा आहे तर त्याला आपण पोझिशनल म्हणतो. तर तसा पण तुम्ही तो व्यवहार करू शकता, पण त्याला मार्जिन थोडं जास्त लागतं. इंट्राडेला मार्जिन दहा टक्के लागतं, तर पोझिशनला वीस टक्के लागतं आणि डिलिव्हरीला शंभर टक्के लागतं. म्हणजे काय, तुम्हाला एक लाखाचे शेअर घ्यायचे असेल तर डिलिव्हरीमध्ये घ्यायचे असेल तर तुमच्याकडे एक लाख रुपये पाहिजे. पण तेच तुम्हाला इंट्राडे करायचा तर तुम्हाला दहा हजारमध्ये पण एक लाखाचा व्यवहार करता येतो आणि पोझिशनलला वीस हजारमध्ये करता येतो. आणि त्यामुळे बरेचसे लोक, ब्रोकर लोक तुम्हाला फोन करतात की इंट्राडे करा, एका दिवसात दहा हजार कमावा, वीस हजार कमावा. असं काही नसतं, यामध्ये रिस्क जास्त आहे. तुम्ही एका दिवशी पैसे कमवणार पण दुसऱ्या दिवशी त्याच्या डबल घालवणार. तर त्यामुळे व्यवहार करताना डिलिव्हरीमध्ये केलेला अत्यंत उत्तम. आता यामध्ये काय असतं, हे इथे दिलेलं आहे. डिलिव्हरीमध्ये बघा पूर्ण पेमेंट करावं लागतं आणि हा लाँग टर्म असतो. कोणताही घे शेअर घेताना लाँग टर्म विचार करूनच घ्यायचा. यामध्ये भरपूर शेअर्स आहे, वेगवेगळ्या सेक्टर वाईज तुम्ही शेअर घेऊ शकता. ट्रेडिंगमध्ये बघा, ट्रेडिंगमध्ये पोझिशनल आणि इंट्राडे आहे. याची एक्सपायरी तीन महिन्यापर्यंत असते, याला मार्जिन वीस टक्के लागतं. इंट्राडेमध्ये एका दिवसात आणि मार्जिन त्याला दहा टक्के लागतं, पण याच्यामध्ये फसायचे चान्सेस जास्त आहे. या दिवशी त्यामध्ये याचे व्यवहार टाळावे शक्यतो. यामध्ये पण व्यवहार टाळू शकता. घ्यायचे तर डिलिव्हरीमध्ये घ्या, तरच तुम्हाला शेअर मार्केट आवडेल, नाहीतर तुम्ही एका महिन्यातच शेअर मार्केटला जुगार असं समजून त्यात पैसे लॉस करणार.
त्यानंतर डेरिव्हेटिव्ह मार्केट हे आपण समजून घेऊ. डेरिव्हेट डेरिव्हेटिव्ह मार्केट म्हणजे याच्यामध्ये दोन टाईप आहे, फ्युचर आणि ऑप्शन. यामध्ये आपण व्यवहार करू शकतो. ऑप्शनमध्ये दोन पार्ट आहे, कॉल आणि पुट. That is market वर गेलं तर आपण बुलिश म्हणतो, खाली आलं तर बेरिश म्हणतो. त्यामध्ये आपल्याला व्यवहार करता येतो. आता हे जे मी तुम्हाला ट्रेड सांगितले त्याचे काही महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊ. तर डिलिव्हरीमध्ये जर तुम्ही घेतले तर तुम्हाला पूर्ण पेमेंट करावं लागतं, इंट्राडेला दहा टक्के मार्जिन लागतं आणि फ्युचरमध्ये वीस टक्के लागतं. ऑप्शनमध्ये एक प्रीमियम भरावं लागतं. ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करताना खूप रिस्क असते आणि त्यामुळे सुरुवातीला नवीन लोकांनी ऑप्शन आणि फ्युचरमध्ये बघायचं नाही. घ्यायचं असेल तर डिलिव्हरीमध्ये घ्यायचं, मार्केट ऑब्झर्व करा आणि त्यानंतर सर्व गोष्टी शिकल्यानंतरच तुम्ही त्यामध्ये ट्रेड करू शकता. कारण फ्युचर ऑप्शनमध्ये त्याला एक्सपायरी असते आणि तुम्हाला तो ट्रेड विकावाच लागतो. याची एक्सपायरी बघा, याला नो लिमिट, म्हणजे तुम्ही जर डिलिव्हरीमध्ये तुम्ही शेअर घेतले तर तुमच्या मनावर तुम्ही त्याला लॉंग लॉंग लास्टिंग जेवढे पाहिजे तेवढे दिवस तुम्ही ठेवू शकता. पण इंट्राडे जर केलं तर तुम्हाला एका दिवसात त्याला तो ट्रेड विकावाच लागतो आणि फ्युचर ऑप्शनमध्ये एक ते तीन महिन्यापर्यंत तुम्हाला ते करावं. नंतर लॉट साईज, इथे लॉट साईज not applicable, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे शेअर घ्यावे लागतात. पण फ्युचर ऑन ऑप्शनमध्ये तुम्हाला लॉट साईजच घ्यावे लागते, त्या कमी किंवा जास्त भेटत नाही. हे ऑलरेडी सेबीने ते ठरवून दिलेले आहे किती लॉट आहे, दहाचा लॉट आहे, शंभरचा लॉट आहे. इंट्राडेला ॲप्लिकेबल नाही आहे ते. त्यानंतर डिलिव्हरीमध्ये जवळजवळ सात हजार कंपनीज आहे, याच्यामध्ये दोन हजार, फ्युचर ऑप्शनमध्ये दोनशे दोनशे कंपनीज आहे. तर हे बरेचसे मुद्दे आहेत. हां, डिव्हिडंड आणि बोनस तुम्हाला फक्त डिलिव्हरीमध्येच भेटतो. म्हणजे लॉंग बरेचसे लोकांना एका शेअरचे दोन शेअर भेटतात, चार शेअर भेटतात, तर ते लाँग टर्ममध्येच होतात. त्यामुळे जाणकार लोकं सांगतात जर तुम्हाला शेअर मार्केट करायचं असेल तर डिलिव्हरीमध्ये घ्या, म्हणजे लाँग टर्मसाठी शेअर घेऊन ठेवायचे आणि त्याच्याकडे बघायचंच नाही. पण बघायचं नाही म्हणजे तुमचे शेअर ते ए क्वालिटीचे पाहिजे, मी तुम्हाला हे सुरुवातीला सांगितलं. नाहीतर काय तुम्ही जर लोअर कॅटेगरीचे तुम्ही शेअर घेतले तर तुम्ही पूर्ण लॉसमध्ये जाणार. त्यामुळे त्याचा कंटिन्युअस अभ्यास केला पाहिजे. आणि यामध्ये रिस्क यामध्ये रिस्क कमी असते, याच्यामध्ये रिस्क ह्याच्यामध्ये फ्युचर आणि इंट्राडेमध्ये रिस्क जास्त असते. हे झाले याचे काही महत्त्वाचे मुद्दे. त्यानंतर स्टॉप लॉस हा पण शेअर मार्केट ट्रेड करताना अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये स्टॉप लॉस लावायची गरज नाही होत, कारण मार्केट आता मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणं जमणार नाही, कारण यामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक मार्केट असं वरती जात आहे आणि तुम्ही इथे ट्रेड घेतलेला आहे आणि इथे ट्रेड विकतायत, तर इथे तुम्हाला प्रॉफिट होणार.
पण आपल्याला माहीत नाही, हे मार्केट खाली पण येऊ शकतं आणि खाली जाऊन जाऊन तुम्ही ज्या पैशाला घेतला त्यापेक्षा लॉस पण होऊ शकतो. आणि म्हणून तुम्ही त्याला एक स्टॉप लॉस लावतात. म्हणजे तुम्ही शंभर रुपयाला शेअर घेतलेला आहे आणि तुम्हाला एकशे दहा रुपयाला विकायचा आहे आणि मार्केट खाली येऊ शकतं, ते नव्वदपर्यंत पण येऊ शकतं. मग मार्केटमध्ये तुम्हाला असं ऑफर, तुम्ही एक लॉस लावू शकता की हां अठ्ठ्याण्णव रुपयेला जर ट्रेड आला तर तो विकून टाका, म्हणजे तुम्ही दोन रुपये लॉस घ्यायला तयार आहेत. आणि बरेचसे लोकांना वाटतं की कशाला स्टॉप लॉस लावायचा, पण स्टॉप लॉस लावल्यामुळे आपल्याला फिक्स समजतं की आपले दोन रुपये जाणार लॉस झाला तर. आणि तर तुम्ही टार्गेट लावू शकता की एकशे दहा, म्हणजे जेव्हा ट्रेड तिथे एकशे दहाला जाईल, आपल्याला हे काहीच माहीत नाही, कोणालाच माहीत नाही की ट्रेड वर जाईल का खाली जाणार. एकशे दहाला जर गेला तर तुम्हाला दहा रुपये प्रॉफिट झाला, पण तो जर खाली आला नव्वद आला तर तुम्हाला दहा रुपये लॉस पण होऊ शकतो. म्हणून आपण अठ्ठ्याण्णवला ती ऑर्डर लावायची की दोन रुपये तुमचा लॉस तुम्ही सहन करू शकता. त्यामुळे स्टॉप लॉस हा लावलाच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जर लोन घ्यायचं असेल तर तुमच्याकडे डिलिव्हरीमध्ये शेअर असेल तर तुम्हाला लोन भेटतं, बाकी तुम्हाला लोन मिळत नाही. यानंतर शेअर बाजारबद्दल एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट समजून घ्या की या मार्केटमध्ये काम करत असताना शेअर मार्केट हा आपला सेकंडरी इन्कम असला पाहिजे. म्हणजेच फक्त शेअर मार्केटच्या इन्कमवरती तुमची रोजीरोटी चालणार नाही याचा विचार केला पाहिजे. मार्केटचाच इन्कमवर माझे संपूर्ण कुटुंब अवलंबून आहे असा विचार करू नका आणि तुमची नोकरी व बिझनेस बंद करून शेअर मार्केट करू नका. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. बरेचसे लोक यामध्ये फसतात, सर्व कामधंदा सोडून फक्त शेअर मार्केट बघत असतात आणि त्यामुळे त्यांना खूप लॉस सहन करावा लागतो. म्हणजेच काय, शेअर मार्केटकडे तुम्ही पार्ट टाईम इन्कम म्हणून बघू शकता. आता हे झाले याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी, पण याचे तोटे काय? सर्वप्रथम आपल्याला आपले पूर्वज, आपले जे जुने लोकं पण सांगतात की पैसे जर वाढवायचे असेल तर बँकेत ठेवा. बँकेत आपण ठेवतो त्याला आपण म्हणतो एफ डी. आता ही जरा सिक्वेन्स समजून घ्या. आपल्या बँकेत अकाउंट असतं त्याला आपण सेव्हिंग अकाउंट म्हणतो. आपल्याकडे थोडे जास्त पैसे असेल तर आपण त्याची एफ डी करतो, फिक्स डिपॉझिट, याच्यामध्ये आपल्याला फिक्स इन्कम भेटतो. पण बऱ्याचशा लोकांना यापेक्षा जास्त पैसा पाहिजे असेल तर ते म्युच्युअल फंडमध्ये पैसा टाकतात. यापेक्षा जास्त पैसे पाहिजे असेल तर लोकं शेअर्समध्ये पैसे टाकतात. शेअरपेक्षा जास्त पैसे लागत असतील तर ते फॉरेक्स म्हणजेच करन्सी मार्केटमध्ये पैसे टाकतात. तर ही झाली चेन.
सेविंग खातं, त्यानंतर फिक्स्ड डिपॉझिट. आत्तापर्यंत जे सामान्य लोक हे याच्यामध्येच आहेत, सेविंग अकाउंट आणि फिक्स्ड डिपॉझिट. आणि माझ्या मते इथपर्यंत फिक्स्ड डिपॉझिटपर्यंत कोणताही सामान्य माणूस तिथपर्यंत सेविंग ठेवतो आणि ते उत्तमच आहे. पण जर तुम्ही थोडी रिस्क घेऊ शकता तर तुम्ही म्युच्युअल फंड म्हणजे आपण त्याला म्हणतो एस आय पी, यामध्ये पण तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. आणि त्यापेक्षा जास्त रिस्क तुम्ही घेऊ शकता तर तुम्ही काही प्रमाणात शेअर्सचा व्यवहार करू शकता. आणि जर तुम्हाला जास्त रिस्क घेण्यात आवड आहे, जास्त पैसे असतील तर तुम्ही करन्सी मार्केटमध्ये ट्रेड करू शकता. तर हे झाले याबद्दलचे काही महत्त्वाचे मुद्दे. यामध्ये तोटा असा आहे की शेअर मार्केट हे इमोशनवर चालणारं मार्केट आहे. म्हणजेच एखाद दिवशी आपण एखादा शेअर घेतला आणि त्यात प्रॉफिट झाला तर आपण खूप खुश होतो, पण दुसऱ्या दिवशी त्यामध्ये लॉस व्हायचे चान्सेस खूप जास्त आहे. कारण यामध्ये कंटिन्युअस तुमचं ऑब्झर्वेशन असलं पाहिजे. आणि हे जे शेअर मार्केट फ्लक्च्युएट होतं याला भरपूर कारणं आहेत. एखादी न्यूज आली, एखादा मिनिस्टर काहीतरी प्लस मायनस झालं तर शेअर मार्केट वरखाली होतं. एखाद्या इलेक्शनचा रिझल्ट आहे त्या दिवशी शेअर मार्केट बघा तुम्ही, खूप फ्लक्च्युएशन असतं. इंटरनॅशनल कमोडिटीमध्ये, इंटरनॅशनल म्हणजे जगामध्ये काही एखादी न्यूज आली तर शेअर मार्केट कमी जास्त होतं. तर ह्या गोष्टीवरती कंटिन्युअस तुमचं ऑब्झर्वेशन पाहिजे. म्हणजेच काय, तुमचं तुम तुमच्या बिहाफ कोणीतरी काम केलं पाहिजे. त्यामुळे बऱ्याचशा ब्रोकर फर्म तुम्हाला फोन करतील आणि ते सांगतील आम्ही तुम्हाला ॲडवाईज करतो, हे करतो. पण माझा पर्सनल तुम्हाला सल्ला असेल की तुम्ही फक्त याची पेपर ट्रेडिंग करा, याच्यावर काही व्यवहार करू नका. आणि जेव्हा तुम्हाला कॉन्फिडन्स वाटेल त्यानंतरच तुम्ही याच्यावरती पैसे लावू शकता. मी याचा एक कोर्स केला होता आणि ह्या कोर्समुळेच मला ही माहिती मिळाली. ही माहिती मी तुम्हाला त्यामुळेच सांगत आहे. तर हे झाले काही फायदे तोटे. आता याबद्दल जर तुम्हाला आणखी उत्सुकता असेल तर यामध्ये भरपूर गोष्टी आहेत. तर ट्रेड कसा करायचा, त्यानंतर ती कॅन्डलस्टिक कशी ओळखायची, कधी पैसे कधी शेअर घ्यायचा, कधी विकायचा, हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मी यावरती पुढचा नक्की व्हिडिओ बनवतो. आत्ता मार्केट तर बंद आहे, पण जेव्हा मार्केट चालू असेल तेव्हा ॲक्च्युअल तुम्हाला लाईव्ह स्ट्रीमिंग दाखवेल की आपण कोणता ट्रेड घेतला पाहिजे, कोणता ट्रेड नाही घेतला पाहिजे. तर आशा करतो की तुम्हाला ही माहिती जरूर आवडेल. आवडली तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला याबद्दल आणखी काय माहिती पाहिजे. आणि आणखी एक, याच्या आधी मी एक सात बाराचा उतारा याबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती गोळा करून तुम्हाला ती माहिती सांगितली, तर तो मी तो पण व्हिडिओ बघा. धन्यवाद.